Hello friends, hello to family, कशा आहात तुम्ही? तर सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. मी बरेच दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नाही आहे. आज मी पहिल्यांदा म्हणजे बरेच दिवसांनी, म्हणजे जवळपास पंधरा ते वीस दिवसांनी किंवा एक महिन्यांनी म्हटलं तरी पण चालेल, मी म्हणजे खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि माझा आजचा विषय आहे बोनस, जे दिवाळी बोनस, याविषयी मी बोलणार आहे. मला म्हणजे बऱ्याच वेळा खूप वेळेस बोलण्यात आलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते फक्त दलितांचे नेते आहेत, त्यांनी काम फक्त दलितांसाठीच केलेलं आहे. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी अशा ऐकण्यात येतात, सोशल मीडियावर पण सुद्धा ब-, बऱ्याच गोष्टी कधी कधी दिसून येते. तर नेमके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत कोणाचे, हा समज की गैरसमज, हा समज हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण बघूयात की समज की गैरसमज ह्या कशा प्रकारे आहे. तर माझा आजचा विषय आहे दिवाळी बोनस. मी आज फक्त आणि फक्त दिवाळी बोनसविषयीच बोलणार आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य होतं आपल्या भारतावर, त्या काळामध्ये त्या काळामध्ये भारतीय कामगारांची म्हणजे भारतीय कामगारांना गुराढोराप्रमाणे वागणूक द्यायची, त्यांची भरपूर पिळवणूक केली जायची आणि त्याबरोबरच त्यांच्याकडून बारा बारा तास काम करून घ्यायचे. इतका वेळ काम, व्यवस्थित वागणूक नाही, बारा बारा तास काम करून द्यायचे. पण ब्रिटिश सरकार त्यांना दर आठवड्याला पगार द्यायचे, म्हणजे महिन्याला पगार न देता दर आठवड्याला पगार द्यायचे. ब्रिटिश सरकारच्या नियमानुसार आठवड्याचे जे बावन्न आठवडे होत असत, जवळपास बारा महिन्याचा काळ हा तेरा महिन्याचा असायचा, पण कामगारांना पगार मिळताना हा बारा महिन्याचाच भेटायचा, तेरा महिन्याचा भेटत नसे. मग अशा वेळेस बाबासाहेबांनी याच्यामध्ये दखल घेतली. त्यांना ज्यावेळेस हे सगळे कामगारांचे जे एवढी पिळवणूक होते, बारा बारा तास काम करून घेतात आणि कामगारांना फक्त बारा महिन्याचाच पगार भेटतो, तेरा महिन्याचा पगार भेटत नाही. जर बघायला गेलं तर बावन्न महिने, आठवड्यातून विचार करायला गेलं तर बावन्न महिने भरत होते. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश सरकारना पत्र लिहिलं आणि सक्तीनं सांगितलं की तुम्ही कामगारांना तेरावा पगार द्या, तुम्ही भर पगार, पूर्ण पगार असला पाहिजेत आणि त्यानुसारच जर तुम्ही त्या सर्व कामगारांच्यासाठी जर तुम्ही त्यांच्या, त्यांच्या हक्काचे जर पगार तुम्ही पैसे देत असाल तर ठीक आहे, नाही तर मग आम्ही यासाठी आंदोलन करूयात. ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सरकारने त्यांच्या या पत्राची, त्यांच्या या विचारांची दखल घेतली की की कशा प्रकारे कामगारांना पगार देता येईल. मग त्यावेळेस बाबासाहेबांनी ब्रिटिशांना सांगितलं की भारतीयांचा सगळ्यात मोठा सण म्हणजे हा दिवाळी आहे, तर तुम्ही दिवाळीमध्ये कामगारांना भर पगार, एक पूर्ण पगार द्या द्यायचा. त्याच्यावर ब्रिटिश सरकारने मान्यसुद्धा केलं की ठीक आहे, की अशा प्रकारे आपल्या सर्व भारतीयांना ही जी पगार सुरू झालेली आहे, दिवाळी जे जे तेरावा पगार जो मिळा मिळालेला आहे दिवाळीमध्ये, तो एक पगार आहे जो आपणाला आपल्याला बोनस म्हणून मिळाला जातो.
मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा पगार ब्रिटिश सरकारने तर मान्य केलेलाच आहे व तीस जून एकोणीसशे चाळीसमध्ये या कायद्याला मान्यतासुद्धा मिळालेली आहे. आणि अशा प्रकारेच मला अजून एक सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या एका धर्माचे किंवा एका जातीचा कोणाचाही विचार न करता त्यांनी फक्त हा पूर्ण लढा पूर्ण भारतीयांसाठी लढलेला आहे. तर अशाच प्रकारे बाबासाहेब हे एक दलितांचे नेते नसताना पूर्ण एक संपूर्ण भारताचे एक नेते आहेत. हा एक गैरसमज मला तुमचा दूर करायचा होता. तर सर्व माझ्या भारतीयांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि माझ्या सर्व बौद्ध बांधवांना परत एकदा जय भीम, नमो बुद्धाय. आम्ही परत एकदा असाच व्हिडिओ घेऊन येईल. आपण नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूयात. आणि मी खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवला असा आहे, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा परत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.